सगळ्यात महत्वाचं नीट समजून घ्या, सबकॉन्शियस माइंडचं पहिलं सिक्रेट आहे की it operates automatically. Subconscious mind automatically चाललेला आहे, तुम्हाला काही करावं लागत नाहीये त्यासाठी. म्हणजे काय, आता बघ की बघा की आपले जे हॅबिच्युअल बिहेवियर्स आहेत, जसं की आपण बघतोय की गाडी चालवतोय आपण, किंवा कुठलंही असं काम करतोय, ब्रिदिंग घेतोय, एखाद्या खुर्चीवर बसलोय, कम्फर्टेबली बसतोय, गाडी चालवताना म्हणा किंवा कुठलीही गोष्ट करत असताना, तर त्याला ते इतकं हॅबिच्युअल झालंय की ते ऑटोमॅटिकली त्या गोष्टी करत आहे. तुम्ही ब्रिदिंग घेताय, श्वास घेताय, श्वास तुम्ही जाणीवपूर्वक घेताय का नाही, ऑटोमॅटिकली चालू आहे, ऑटोमॅटिकली येत आहे, ऑटोमॅटिकली जात आहे. काय तर हे बघताय तुम्ही, हे ऑटोमॅटिकली चाललंय. अशा लाखो प्रक्रिया आपल्या बॉडीमध्ये होत आहेत. येस, की जे ऑटोमॅटिक होत आहेत. आणि जर आपण कॉन्शियस माइंडनं जर ठरवलं की मला आता जाणीवपूर्वक मला कॉन्शियसली श्वास घ्यायचा तर आपण घेऊ शकतो, पण किती वेळ घेणार आपण? हा ठीक आहे, आपण एक दहा पंधरा मिनिट प्राणायाम करत असू, तेवढ्या वेळापुरतं कॉन्शियसली आपण घेऊ, पण बाकीचे चोवीस तास काय ऑटोमॅटिकली चालू आहे. आणि फक्त श्वास, ड्रायव्हिंग करताना हे मी एवढंच बोलत नाहीये, अशा कित्येक गोष्टी आहेत की जे ऑटोमॅटिकली होत आहेत, ऑटोमॅटिकली. येस, सकाळी तुम्ही ब्रश हातात घेता, ब्रश जसं ब्रश करायचं त्या पद्धतीने तुम्ही ब्रश करतच असता, तुम्हाला काय तर बघत बसावं लागत नाही की असं करायचं आहे, इकडे सरकायचं, तिकडे सरकायचं आहे, ते ऑटोमॅटिकली होत आहे. येस, तर इथं असणाऱ्या काही लेडीजना मी विचारू इच्छितो, तुम्ही जेव्हा आठवून बघा, तुम्ही जेव्हा फर्स्ट टाइम चपाती शिकला होता तो क्षण आठवा. तुम्ही फर्स्ट टाइम जेव्हा चपाती शिकला होता आणि चपाती केला होता, तर त्यावेळेस ती चपाती कशी झाली होती? चपाती म्हणा, पोळी म्हणा, एकदम करेक्ट गोल झाली होती का आता जशी करताय तशी, का कशी झाली होती?
इंडियाचा नकाशा.
<laughs> नकाशा झाला होता. येस येस, नकाशा झाला होता, राईट. येस, अजून कोणी शेअर करू शकेल? सगळेजण बघितले, <clears throat> सगळ्यांचा तसाच अनुभव आहे, काही ना काही नकाशा झाला होता. आणि आता कशी होतीये? आता कशी होती चपाती? बरोबर गोल होतीये?
परफेक्ट. हो.
हा, आता जी बरोबर गोल होतीये त्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करावे लागतात का?
नाही, बिलकुल नाही.
म्हणजे सहजतेनं होते, सहजतेनं होते.
सर.
म्हणजे काय होते सहजतेनं? कारण इथं जर बघितलं, सहजतेनं होण्यामागे रिझन काय आहे की आपल्या सबकॉन्शियस माइंडची जी आहे ती प्रोग्रॅमिंग झाली आहे, आणि त्या प्रोग्रॅमिंगच्या द्वारे सहजतेनं, म्हणजे एकदा सुरुवात करत असताना तुम्हाला त्यासाठी मेहनत करावी लागली, पण त्याच्यानंतर बघते खूप सहजतेनं त्या गोष्टी होत आहेत. अगोदर नकाशा होत होता, पण आता खूप सहजतेनं ते अगोदर गोल करण्यासाठी तुम्हाला मेहनत घ्यावी लागत होती, आता मेहनत घ्यावी लागत नाही, खूप इझिली होऊन जात आहे.
हो.
तर आपण आता बघितलं की हे अशा पद्धतीने होत आहे. आणि आज जर मॅडम मी तुम्हाला म्हटलं की आज चपाती करायची आहे आणि ती चपाती तुम्हाला नकाशा काढायची आहे, चपाती नकाशा चपाती करायची आहे, तर काय होईल? येस येस मॅडम, तुम्ही आता शेअर करत होता, बोला. येस शुभांगी मॅडम, अगोदर जशा पद्धतीने चपाती चपाती करत होता,
अ, नाही. अ, गोलच होणार, गोलच होणार.
हा, म्हणजे आता नकाशा करायचं म्हणलं तर मेहनत करावी लागेल का रे, कसं करू मी वाकडं तिकडं, ऑटोमॅटिकली गोल व्हायला लागले. म्हणजे काय, आपण जे काय हॅबिट लावतो ती जी आहे ती हॅबिट कुठं लागते आपल्या सबकॉन्शियस माइंडला, आणि सबकॉन्शियस माइंड ऑटोमॅटिकली त्या गोष्टी रन करत राहतो, राईट. तर आपण बघितलं की पहिलं सिक्रेट आपण बघितलं सबकॉन्शियस माइंडचं, it operates automatically.
हो. Right.
Yes, automatically बऱ्याच काही गोष्टी करत आहे. येस, ते आपण पाहून पाहून घेतलं. आणि जसं हे कामाच्या बाबतीत आहे तसंच विचारांच्या बाबतीत पण आहे. विचार पण ऑटोमॅटिकली ऑटोमॅटिकली व्हायला लागतात. एखादी गोष्ट झाली, अशी झाली, तशी झाली, त्याच्यात जे काय आहे तुम्हाला ऑटोमॅटिकली विचार यायला लागतात, ऑटोमॅटिकली तसं फील व्हायला लागतं लगेच. पॉझिटिव्ह गोष्टी असेल पॉझिटिव्ह फील व्हायला लागतं, निगेटिव्ह फील व्हायला लागतं. काही जण बघतो ना आपण की अरे वातावरण ढगाळ असेल, हे असेल तर मला खूप डल फील होतं, लो फील होतं, म्हणजे काय ऑटोमॅटिकली प्रोग्रामिंग झाली, त्याच पद्धतीनं फील व्हायला लागतं ऑटोमॅटिकली. बऱ्याच काही गोष्टी आहेत. एखादं काम सांगितलं पर्टिक्युलरली जे तुमच्या न आवडीचं काम आहे ते झालं की बरं त्या कामाबद्दल लगेच ऑटोमॅटिकली निगेटिव्ह फील होतं. येस, का तशी प्रोग्रॅमिंग झालेली आहे, राईट. तर आपण बघितलं सबकॉन्शियस माइंडचं पहिलं सिक्रेट आपण पाहिलं की it it operates automatically. त्यानंतर दुसरं सिक्रेट आपण बघतोय, it cannot differentiate between reality and imagination. हे खूप महत्वाचं आहे. आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याला रियालिटी आणि इमॅजिनेशन ह्यामध्ये फरकच कळत नाही. येस, आपण आता जर तुम्हाला म्हटलं की आता दिवस आहे, येस आपण भारतात आहोत, चला सकाळचे साडे अकरा वाजलेले आहेत, तर येस तुम्ही कॉन्शियसली बुद्धीने बघू शकता. पण मी जर आता म्हटलं की आता रात्र आहे, रात्रीचे दोन वाजलेले आहेत, तर तुम्ही विश्वास ठेवाल का? नाही ठेवणार, कारण की कॉन्शियसली कॉन्शियस माइंडला तुम्ही बघताय. पण तुम्हाला जर सांगितलं, तुम्ही जर तुमच्या सबकॉन्शियस माइंडला सांगितलं की आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत, तर तुमचं, माझं, आपल्या सगळ्यांचं सबकॉन्शियस माइंड त्या गोष्टीवर विश्वास ठेवतं. येस, आता रात्रीचे दोन वाजलेले आहेत असं समजा, त्याच्यावर विश्वास ठेवतं आणि त्या गोष्टीला खरं मानायला लागतं. येस, खरं मानायला लागतं. त्यामुळं आपण बघतोय की त्यामुळे त्या इमॅजिनेशन जे काय आपण करतोय, निगेटिव्ह इमॅजिनेशन, पॉझिटिव्ह इमॅजिनेशन, प्रत्येकाचे रिझल्ट आपल्याला मिळतात. येस, सबकॉन्शियस माइंडला कळतच नाही की रियालिटी काय आहे आणि इमॅजिनेशन काय आहे. तुम्ही इमॅजिनेशन मध्ये निगेटिव्ह गोष्टी इमॅजिन केल्यात तर ते सबकॉन्शियस माइंडला खरंच वाटायला लागतं. पॉझिटिव्ह पण इमॅजिन केलं ते पण खरंच वाटायला लागतं, भले घडो न घडो. येस, आपण बऱ्याच जणांनी इथं ते लिंबूचं एक्सपेरिमेंट केलेलं आहे. आठवतं लिंबूचं एक्सपेरिमेंट सगळ्यांना, की आपण इमॅजिन केलं आणि त्या पद्धतीने तशा फिलिंग्स आपल्या मनामध्ये तयार व्हायला लागल्या आणि त्यानंतर ना आपण बघितलं की तोंडामध्ये लाळ तयार व्हायला लागली. येस, तोंडात लिंबू पिळतोय म्हटल्यावर का झालं असं? कारण की इमॅजिनेशन आणि रियालिटीमध्ये फरक कळत नाही सबकॉन्शियस माइंडला. ते त्याला जे दाखवलं जातं त्या गोष्टीला ते खरं मानायला लागतं. येस, पहिलं सिक्रेट आपण बघितलं की ते ऑटोमॅटिकली चालतं. दुसरं आहे त्याला रियालिटी आणि इमॅजिनेशन यामध्ये काही फरक कळत नाही. त्यानंतर आपण आता येतोय सबकॉन्शियस माइंडचं तिसरं सिक्रेट, त्याकडे आपण येतोय की त्याला म्हणलं की it always active. Yes, हे कंटिन्यू ऍक्टिव्ह असतं. Yes, twenty four hours twenty four seven हे चालूच असतं.
दिवसाचे चोवीस तास, साती दिवस, थ्री सिक्स्टी फाय डेज, आपण जन्मल्यापासून मरेपर्यंत हे चालूच आहे सबकॉन्शियस माइंड. म्हणजे काय, हे काय करते, आपण बघतोय आपला श्वास चालू आहे, श्वास कोण घेत आहे? सबकॉन्शियस माइंड करत आहे. जन्मल्यापासून मरेपर्यंत चालूच असणार आहे ते. येस, सबकॉन्शियस माइंडने चालू आहे. त्यानंतर ना तुम्ही बघताय तुम्हाला कुठं खरचटलाय, काय मार लागलाय, तर तिथं ऑटोमॅटिकली हिलिंग होते. ते कोण करत आहे? ते तुमचं सबकॉन्शियस माइंड करत आहे. येस, डॉक्टरांकडे गेल्यावर तुम्ही बघा, तुम्ही जेव्हा आजारी असता डॉक्टरांकडे जाता, डॉक्टर गोळ्या औषध देतात आणि काय म्हणतात, आराम करा. आराम करा म्हणजे काय, हा झोपा. झोपलं की काय होतंय, कॉन्शियस माइंड शांत होतं, सबकॉन्शियस माइंड मध्ये बघतोय ऑटोमॅटिकली हिलिंग व्हायला लागते. जेव्हा रात्री आपण गाढ झोपेत असतो तेव्हा आपल्या बॉडीमध्ये ह्युमन ग्रोथ हार्मोन तयार व्हायला लागतं आणि आपली डीप हिलिंग व्हायला लागते आपल्या बॉडीमध्ये. येस, तर आपण बघितलं की हे चोवीस तास सबकॉन्शियस माइंड चालू असतं. पण मी तुम्हाला सांगतो की कॉन्शियस माइंड हे कधी चालू असतं, हे चोवीस तासापैकी आपण बघतो सोळा तास चालू असतं. जेव्हा आपण झोपतो त्यावेळेस आपलं कॉन्शियस माइंड जे आहे, कॉन्शियस माइंड, कॉन्शियस माइंड म्हणजे काय, आपली बुद्धी, C M, C M for conscious mind, हे झोपलेलं असतं, राईट. रात्रीचे आठ तास हे झोपलेलं असतं, फक्त हे सोळा तास काम करतं आणि सबकॉन्शियस माइंड हे चोवीस तास काम करत असतं, राईट. त्यामुळं बघा की रात्री जेव्हा आपल्याला स्वप्न पडतात तर स्वप्न बघतात, काही जणांना स्वप्न आठवतात, काहींना स्वप्न आठवत नाहीत, पण स्वप्न सगळ्यांना पडत असतात. तर ज्यावेळेस स्वप्न चालू असतात तर ते आपल्याला खरेच वाटायला लागतं. समजा एखाद्याला भीतीदायक काही स्वप्न पडलं तर त्याला ती भीती खरी खरी वाटायला लागते. चांगलं पॉझिटिव्ह स्वप्न असेल तर पॉझिटिव्ह लगेच फील व्हायला लागतं. आता बघा, भीतीदायक स्वप्न आहे तर त्यावेळेस ती भीती का खरी खरी वाटते? जेव्हा ते कधी तुटतं, जेव्हा आपण झोपेतनं उठतो, अरे म्हणतो अरे हा हे स्वप्न आहे, मग आपण त्याला सोडून देतो. झोपेतनं उठतो म्हणजे काय, त्यावेळेस काय झालं असतं, झोपेतनं उठल्या उठल्या आपला कॉन्शियस माइंड जागा झालेला असतो. खरं खोटं कल्पना वास्तव याला कळतं कॉन्शियस माइंडला, आणि म्हणतं अरे ते स्वप्न आहे, मग आपण त्याला सोडून देतो. पण ज्या क्षणाला ते चालू असतं त्यावेळेस ते आपल्याला खरंच वाटत असतं, राईट. त्यामुळे आपण बघतोय सबकॉन्शियस माइंडचं तिसरं सिक्रेट आहे की ते कायम चालू आहे, कायम कायम ऑटोमॅटिकली सगळ्या गोष्टी रन होत आहेत. येस, त्यानंतर चौथं सिक्रेट आपण बघतोय, it influenced by repetition. हा, आता महत्वाचा मुद्दा येतोय की सबकॉन्शियस माइंडची पॉवर कधी वाढते? येस, तुम्ही त्या गोष्टी किती रिपीट करताय. येस, कुठल्या गोष्टी तुमच्या आयुष्यात रिपीटेड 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 तुम्ही थिंक करताय, रिपीटेड थिंकिंग करताय, रिपीटेड त्याच त्याच गोष्टी इमॅजिन करताय, तर मग त्या गोष्टीच्या फिलिंग्स आपल्या मनामध्ये वाढायला लागतात. तसे न्यूरल पाथवेज आपले स्ट्रॉंग व्हायला लागतात. जसं मी सुरुवातीला नथन शरन्स्की यांचं एक्झाम्पल दिलं होतं की त्यांनी चेस खेळले, ते न्यूरल पाथवेज त्यांनी प्रचंड स्ट्रॉंग तयार केलेले, राईट. ते न्यूरल पाथवे कुठे असतात? आपल्याच आपल्याच ब्रेनमध्ये असतात. कसे न्यूरल पाथवेज स्ट्रॉंग तयार झाले, न्यूरल पाथवेज म्हणा किंवा त्याला हॅबिट्स म्हणा, काही म्हणू शकतो. न्यूरल पाथवे हा एक नवीन वर्ड आहे. न्यूरल पाथवे म्हणलं तर कसं, हा जरा लक्ष जातं काय आहे नेमकं. हॅबिट म्हणलं तर काय, इतकं हॅबिच्युअल झालं की तिथे लक्ष जात नाही. येस, न्यूरल पाथवे एक टेक्निकल वर्ड आहे तोच. येस, सर्वसामान्य भाषेत आपण त्याला हॅबिट म्हणूया, सवय म्हणूया. आपलं आपण बघतोय, आपण प्रत्येक जण कुठलंही व्यक्ती घ्या की प्रत्येक जण आपण गुलाम आहोत. कुणाचे माहिती का? आपण आपल्या सबकॉन्शियस माइंडचे गुलाम असतात काय. येस, इथं जी काही प्रोग्रामिंग आहे, पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग असेल ऑटोमॅटिकली पॉझिटिव्ह होणार, निगेटिव्ह असेल ऑटोमॅटिकली निगेटिव्ह होणार.
काही जणांना ऑटोमॅटिक निगेटिव्ह विचार चालू होतात, ऑटोमॅटिकली निगेटिव्ह इमॅजिनेशन व्हायला लागतं. म्हणजे काय की त्यांच्यामध्ये काय झालंय, ऑटोमॅटिक निगेटिव्ह प्रोग्रामिंग झाले आणि ते ऑटोमॅटिकली रन होत आहे. काही जणांमध्ये पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग झाले, ती त्या पद्धतीने रन होत आहे. येस, तर आपण बघितलं पॉझिटिव्ह असो निगेटिव्ह असो, तर रेपिटेशन जितकं होत राहील तितकं ते स्ट्रॉंग होत राहील. त्यामुळं रिपिटेशन खूप मॅटर करतं. आता या रिपिटेशन मध्ये तुम्ही पॉझिटिव्ह पण रिपीट करू शकता, निगेटिव्ह पण रिपीट करू शकता. हा तुमचा चॉईस आहे, तुम्ही काय चूज केलंय, कशाला रिपीट करायचं. बरेच जण मी बघतो की काहीतरी निगेटिव्ह जे झालं असतं त्या निगेटिव्हला इतकं रिपीट करतात, इतकं रिपीट करतात की त्याच्या फिलिंग्स वाढायला लागतात. कधीतरी कुठेतरी कोणीतरी तुमचा अपमान केलाय, काहीतरी निगेटिव्ह वादवाद झालाय, त्याच गोष्टीला इतकं रिपीट करतात, इतकं रिपीट करतात, रिपीट रिपीट रिपीट. त्या व्यक्तीने किती वेळा तुमचा अपमान केलाय, दोनदा, चारदा, दहा वेळा अपमान केलाय, दहा वेळा तुमचा वाद झालेला आहे, पण दहा वेळा त्यांनी तुम्हाला हर्ट केलेला आहे. पण तुम्ही मनामध्ये किती वेळा आठवताय, दहा हजार वेळा तुम्ही ते आठवताय. तर मग विचार करा की कोणी जास्त त्रास दिला, त्या व्यक्तीने जास्त त्रास दिला की तुम्ही दहा हजार वेळा आठवून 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 ते रिपीट करून जास्त त्रास दिला. येस, आपण जास्त स्वतःला त्रास करून घेतो, राईट? आणि त्यातनं आपण मुक्त पण होऊ शकतो. येस, मुक्त व्हायचं कसं, तर त्यासाठीच आपण काही इथं टूल्स टेक्निक पण घेणार आहोत. आणि आपला वीस तारखेपासून म्हणजे उद्यापासून आपला एक एनएलपीचा फाउंडेशन कोर्स पण चालू होतोय, त्यामध्ये आपण सविस्तर माहिती आता जाणून घेतोय. तर आपण बघतोय की चौथं सिक्रेट आपण पाहिलं सबकॉन्शियस माइंडचं, ते आहे की ते आहे रिपिटेशन. येस, हे कंटिन्युअसली रिपिटेशन जसं होत राहील तसं तसं आपलं सबकॉन्शियस माइंड स्ट्रॉंग होत राहील, ती प्रोग्रामिंग स्ट्रॉंग होत राहील. त्यानंतर सबकॉन्शियस माइंडचं पाचवं सिक्रेट आपण पाहतोय. पाचवं सिक्रेट आहे it drive your belief. Yes, म्हणजे काय की आपले जे कोर बिलीफ आहेत, कोर बिलीफ म्हणजे काय, बिलीफ म्हणजे आपण मानून ठेवलंय, काही गोष्टी आपण मानून ठेवलंय, अरे मी म्हणजे असं आहे, मी म्हणजे सक्सेसफुल, मी म्हणजे फेल्युअर, मी म्हणजे ऍव्हरेज व्यक्ती आहे, मी म्हणजे असं आहे. काही ना काही कोर बिलीफ आपण आपल्या स्वतःबद्दल मनातल्या मनात मानून ठेवलेलं आहे. जसं आपण इतरांबद्दल काही ना काही विचार करतो, तसं आपण स्वतःबद्दल जे काही विचार करतो, तर स्वतःबद्दल जे काही कोर बिलीफ मानून ठेवलाय, तर त्या बिलीफनुसारच तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमच्याकडनं काम करून घेतं. कोणी जर व्यक्ती स्वतःला सक्सेसफुल मानत असेल, यशस्वी मानत असेल की येस मी खूप सक्सेसफुल आहे, मी हायली सक्सेसफुल आहे, यशस्वी आहे, आणि फक्त बोलून नाही, मी म्हणतोय तुमच्या बिलीफ मधनं ते असेल, येस तुमच्या स्ट्रॉंगली त्या बिलीफ मधनं जर ते असेल, तर त्या गोष्टी तुमच्याकडनं खूप सहजतेने व्हायला लागेल आणि तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमच्याकडनं ते ऍक्शन्स म्हणजे त्या पद्धतीचे ऍक्शन्स खूप सहजतेने तुमचं सबकॉन्शियस माइंड करून घेईल. आणि जर एखादी व्यक्ती तुमच्या आयुष्यात काही निगेटिव्ह घडलेलं आहे, येस काही निगेटिव्ह फेल्युअर्स असेल, काय जे काही घडलेलं आहे, आणि तुम्ही स्वतःला जर फेल्युअर मानत असाल, अपयशी मानत असाल आणि मनातल्या मनात स्वतःला जर मानत असाल, तर तुमचं सबकॉन्शियस माइंड तुमच्याकडे त्याच ऍक्शन्स करून घ्यायला लागेल, तशा तशाच टाईपच्या घटना रिपीटेडली घडत जाणार, राईट? तर आपण बघितलं की आपले जे कोर बिलीफ आहेत तर त्या बिलीफनुसार आपण रन होत असतो. त्यानंतर ना आपण आता सहावं सिक्रेटकडे येतोय. सहावं सिक्रेट आहे की आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे त्याला इमोशन्स जे आहेत ना ते समजतात, लॉजिक समजत नाही. येस, त्याला इमोशन समजतात. म्हणजे काय म्हणलं, emotional experiences are stored deeply in the subconscious.
This is why emotional triggers can instantly bring back memories and behaviour. Yes, खूप महत्वाचा मुद्दा आहे हा, की आपल्या सबकॉन्शियस माइंडला इमोशन्स कळतात, जसं की लॉजिक नाही कळत की चांगलं काय वाईट काय, त्याला जे दाखवलं जातं आणि जे काय फील झालेलं आहे तो त्याच गोष्टी फील करणार. समजा भूतकाळात तुमच्या आयुष्यात लहानपणी एखादी घटना घडली आहे, कोणीतरी लहान असताना तुम्हाला कोणीतरी मोठ्या कोणी व्यक्तीने ओरडलंय, रागवलंय किंवा मारलंय तुम्हाला आणि तुम्हाला त्यांची भीती बसली, तर आज मोठे झाल्यानंतर तुम्हाला भ्यायची गरज नाही, पण त्यांच्याबद्दल एक मनातल्या मनात काही ना काही एक दबाव असतो, लक्षात घ्या. का असतो? कारण की ते आपलं जे सबकॉन्शियस माइंड आहे ते नव्वद टक्के आहे आणि त्याला इमोशन समजतात. त्यावेळेस ते जर स्ट्रॉंग इमोशन जर रेकॉर्ड झालेले असतील तर आज पण ते रेकॉर्ड असतात, राईट? त्याला लॉजिक नाही समजत, राईट? त्यामुळे त्या निगेटिव्ह इमोशन पासून आपल्याला मुक्त होणं गरजेचं आहे, राईट? आणि प्रेझेंटमध्ये पॉझिटिव्ह इमोशन्स आपण आपल्या आतमध्ये वाढवणं गरजेचं आहे. तर आपण बघितलं सबकॉन्शियस म्हणजे सहा सिक्रेट्स आपण पाहिलं. तर ह्यापैकी आता प्रत्येकाला काय करायचंय, प्रत्येकाला चॅट करायचंय किंवा अनम्यूट करून बोलायचंय. या सहा सिक्रेट पैकी तुम्हाला कुठल्या सिक्रेटवर जास्त काम करणं गरजेचं आहे असं वाटतं? मी परत एकदा रिपीट करतो, तुम्ही बघताय. तर या सहा पैकी कुठलं तर एक घ्या, कुठलं तर एकाला चूज करा आणि त्याच्यावर तुम्हाला काम करायचं आहे, त्याच्यावर व्यवस्थित त्याला थिंक करायचंय, मनन करायचंय आणि प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन करायचंय. सहाच्या सहा ऑलरेडी आहेतच ऑलरेडी, पण एकावर कुठं तर तुम्हाला व्यवस्थित पहिल्यांदा काम करायचं फोकस करून. तर पहिलं आहे आपण बघतोय की पहिलं आहे की हे ऑटोमॅटिकली चालतं, त्याच्यावर तुम्ही काम करणार आहात का रियालिटी आणि इमॅजिनेशन ह्यामध्ये सबकॉन्शियस मला फरक कळत नाही ते समजून घेऊन त्याच्यावर काम करणार आहात, कशावर काम करणार आहात? मला इथं चॅटबॉक्समध्ये सांगा. एक नंबर म्हणजे ऑटोमॅटिकली वर्क करतं त्यावर करणार आहात, दोन नंबरमध्ये रियालिटी आणि इमॅजिनेशन यातलं त्याला फरक कळत नाही त्यावर काम करणार आहात, का ते कायम चोवीस तास चालू असतं त्याच्यावर मनन करणार आहात? तुम्हाला जास्त काय गरजेचं वाटतंय? ते चौथं आहे की रिपिटेशन, म्हणजे जे अफर्मेशन, पॉझिटिव्ह अफर्मेशन, व्हिज्युअलायझेशन आपण देतो ते. त्यानंतर पाचवं आहे की तुमचे कोर बिलीफ, स्वतःला काय मानून घेतलंय त्यानुसारच त्या गोष्टी आयुष्यात घडत असतात. आणि सहावं आहे की आपलं सबकॉन्शियस माइंड इमोशन्सना समजून घेतं, लॉजिक त्याला समजत नाही. तर येस, चॅटबॉक्समध्ये चॅट करा किंवा अनम्यूट करून बोला. या सहापैकी कोणती अशी एक गोष्ट आहे की जी तुम्हाला जास्त ट्रिगर झाली, जास्त महत्वाची वाटते? येस, काय वाटतंय जास्त महत्वाचं काय आहे? येस, चॅटबॉक्समध्ये चॅट करताय. पाच नंबरचं सांगतायत उल्हास सर. येस, पाच नंबरचा आपण बघतोय स्क्रीनवर आपल्याला दिसतंय काय आहे की येस, आपले कोर बिलीफ. येस, आपण खूप महत्वाचं आहे. येस उल्हास सर, तुम्ही योग्य गोष्ट पकडलात, खूप महत्वाची गोष्ट आहे. कोर बिलीफ, स्वतःला काय कोर काय समजून घेतलंय. येस, शुभांगी मॅडम म्हणतात सहा. येस, सहा नंबर म्हणजे काय की इमोशन्स, त्याला लॉजिक समजत नाही. येस, वैशाली मॅडम म्हणतात पाच. ओके, खूप छान. पाच म्हणजे आपले कोर बिलीफवर काम करणं गरजेचं आहे.
येस, बाकीच्यांनी पण चॅट करा नक्की. काय आहे, कोणती अशी गोष्ट आहे की ज्याच्यावर तुम्हाला जास्त लक्ष गेलं, तुम्हाला ते जास्त महत्वाचं वाटलं? येस, मी जेव्हा इथे प्रश्न विचारतोय तर प्रश्न विचारण्याचा उद्देश आहे की तुमचं लक्ष एका कुठल्या तरी गोष्टीकडे जावं आणि त्याच्या डीपमध्ये जाऊन तुम्ही ते तुमच्या जेव्हा तुम्ही त्याच्या डीपमध्ये जाता त्या गोष्टी तुमच्या लाईफमध्ये इम्प्लिमेंट व्हायला चालू होतात. येस, रामकृष्ण सर म्हणतात पाच number. Yes, belief, core belief, yes definitely महत्वाचं आहे. की आपण जे काही कोर्स घेणार आहोत, उद्यापासून कोर्स चालू होतोय, तर आपल्या सबकॉन्शियस मधला कम्प्लीट ट्रेन करण्यासाठी न्यूरो लिंग्विस्टिक प्रोग्रामिंगचा हा कोर्स आहे. आपल्या ब्रेनचे जे न्यूरॉन्स असतात त्याची लँग्वेजद्वारे आणि आपली जशी लँग्वेज असते व्हर्बल लँग्वेज, नॉन व्हर्बल, त्या दोन्हीद्वारे आपण त्याची प्रोग्रामिंग करणार आहोत. तर ती प्रोग्रामिंगचा खूप डीप प्रोग्रामिंगचा, जसं आजच्या ह्या सेशनमध्ये तुम्हाला आपल्या माइंडच्या प्रोग्रामिंग बद्दल बऱ्याच काही गोष्टी समजल्या, तर त्या कोर्समध्ये आपण खूप डीपली प्रॅक्टिकल करणार आहोत. निगेटिव्ह प्रोग्रामिंग काढून कशी टाकायची, पॉझिटिव्ह प्रोग्रामिंग आणायची कशी, ह्या सगळ्या गोष्टी आपण पाहणार आहोत. तर त्यामध्ये काय काय होणार आहे, जसं की मानसिक ताणतणाव आहे, फोबिया, अनावश्यक भीती, त्यातून मुक्त व्हायला मदत होईल, मृत्यूची भीती, एखाद्या व्यक्तीची भीती, लोकांची भीती, भूतकाळातील दुःखद आठवणींचा प्रभाव कमी करणे, अशा बऱ्याच काही गोष्टी आपण त्यात शिकणार आहोत. आपण जसं की आपला भूतकाळ बदलू शकत नाही, पण आपल्या अंतर्मनाची प्रोग्रामिंग बदलून वर्तमान आणि भविष्य हे दोन्ही बदलू शकतो. येस, भूतकाळ कोणीच नाही बदलू शकत, पण अंतर्मनाची प्रोग्रामिंग बदलून वर्तमान आणि भविष्य हे दोन्ही बदलू शकतो आपण. येस, तर आता त्यामध्ये दोन पद्धतीने होतं. एक असतं पर्सनल कोचिंगद्वारे आणि दुसरं आहे आपला जसं की उद्या जो कोर्स चालू होणार आहे एनएलपीचा फाउंडेशन कोर्स, त्याद्वारे. पहिला आपण पर्सनल कोचिंग बघूया. पर्सनल कोचिंगमध्ये live online one to one sessions असतात की जे झूमच्या थ्रू व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे होतात. हे जे पर्सनल कोचिंग असतं वन टू वन असतं की जिथं तुम्ही आणि मी आपण दोघेच असतो, तिसरी व्यक्ती कोणी नसते. हे आहे पर्सनल कोचिंग. दोन आठवड्याचा हा प्रोग्राम असतो. तर यामध्ये दोन आठवड्यामध्ये बघतात तर टोटल चार सेशन होतात, दीड दीड तासाचे सेशन असतात. पहिल्या आठवड्यात जसं तुम्ही आता पहिल्या आठवड्यात तर पहिलं सेशन होतं, तुम्ही तुमचे प्रॉब्लेम शेअर करता, त्याच्यावर पिन पॉईंट सोल्युशन मिळतं आणि त्याच्यावर काम करायला लागता तुम्ही. जसं फिजिकल एक्सरसाइज केलं ना, फिजिकली तुम्ही स्ट्रॉंग व्हायला लागता, तसं इथं मेंटल इमोशनल एक्सरसाइज असतात, मनाचे व्यायाम असतात, त्याला तुम्ही मेंटली इमोशनली हळूहळू स्ट्रॉंग व्हायला लागता. मग आठवडाभर तुम्ही प्रॅक्टिस करता, परत पुढच्या आठवड्यात नवीन तुम्हाला काय काय रिझल्ट आले ते शेअर करता, अजून नवीन काही गोष्टी तुम्हाला डेव्हलप करायच्या आहेत त्या शेअर करता, त्यानुसार पुढचे टूल्स टेक्निक दिले जातात. अशा पद्धतीने चार सेशन होतात, दोन आठवड्याचं हे पर्सनल कोचिंग होतं. आणि हे जे बघतोय आपण यामध्ये एनएलपी आणि ईएफटीचा रेकॉर्डेड कोर्स तुम्हाला मिळतो फ्रीमध्ये. आणि ह्याची जी फीज आहे ती आहे अकरा हजार नऊशे नव्याण्णव रुपये फीज आहे. तर गुगल पे, फोनपेच्या माध्यमातून जे हे इंटरेस्टेड आहेत पर्सनल कोचिंगमध्ये ते पर्सनल कोचिंगचा लाभ घेऊ शकतात. आता बऱ्याच जण असं म्हणतात की अरे, काही जणांना असं म्हटलं की ही फीज आम्हाला जास्त वाटते, पण जेव्हा त्यांनी ती ही फीज पे केलं आणि केलं ते म्हणलं की खरंच हे फीज योग्य आहे, कारण की आमचा जो माइंडसेट चेंज झाला तो इतर कुठल्या गोष्टीने चेंज झाला नसता. खूप जबरदस्त असा माइंडसेट ह्याच्यामुळे चेंज व्हायला मदत होते. तर आपण बघितलं पर्सनल कोचिंगच्या माध्यमातून आपण पाहिलं. त्यानंतर ना पुढे आपण बघतोय की दुसरा जो पार्ट आहे तो आहे N L P foundation course. Yes, neurolinguistic प्रोग्रामिंगचा foundation course आहे जो उद्यापासून चालू होतोय. लाईव्ह ऑनलाईन कोर्स असणार आहे, हा ग्रुपमध्ये असणार आहे.
तर इथं हा देखील दोन आठवड्याचा कोर्स आहे. त्याचे नोट्स मिळतील तुम्हाला पीडीएफ मध्ये. याच्यात टोटल आठ सेशन असेल, आठ प्लस दोन एक्स्ट्रा सेशन असतील आणि प्रत्येक सेशन हे दीड तासाचं असेल. आठ सेशन्स, प्रत्येक सेशन दीड तासाचं. आणि मंडे टू फ्रायडे उद्यापासून चालू होतोय हा कोर्स. सोमवारपासून ते शुक्रवारपर्यंत संध्याकाळी साडेसात ते नऊ या वेळेत असणार आहे. येस, लाईव्ह तुम्ही अटेंड करायचं आहे. आणि जर इन केस एखादं सेशन तुम्हाला अटेंड करणं, लाईव्ह अटेंड करणं नाही झालं तर तुम्ही त्याचे रेकॉर्डिंग देखील अवेलेबल असते, तुम्ही रेकॉर्डिंग अटेंड करू शकता. येस, नंतर ही रेकॉर्डिंग वर्षभर अवेलेबल असते. तुम्ही किती वेळा सगळे सेशन तुम्ही परत हा पूर्ण कोर्स रिपीट करू शकता, वर्षभर ही रेकॉर्डिंग अवेलेबल असते. तर आपण बघतोय की याची सगळ्यात मोठी खासियत काय आहे की लाईव्ह तर आहेच आहे, प्लस रेकॉर्डिंग पण आहे. तुम्ही नंतर किती वेळा रिवाइज करू शकता. एखादं सेशन वाटलं की येस मला ते खूप महत्वाचं वाटतं पर्टिक्युलरली, मला ते परत रिपीट करायचं आहे, रेकॉर्डिंगच्या द्वारे करू शकता. आणि ह्या जी कोर्स आहे या कोर्सची फीज आहे फक्त आणि फक्त पाच हजार नऊशे नव्याण्णव रुपये. आता बघा, आपण इथं जर बघितलं तर वर्षभरात आपण आपल्या शरीरासाठी किती रुपये खर्च करतो. जसं की आपण बघतो दररोज जे आपण अन्न खातो जेवणासाठी म्हणा, आपण जे काही दर महिन्याला घरात जे काही अनाज आपण भरतो त्याच्यासाठी, खाण्यापिण्यासाठी म्हणा, कपड्यांसाठी आपण किती रुपये खर्च करतो, काही जण आपण बघतो लेडीज मेकअपसाठी वगैरे म्हणा. तर ह्या सगळ्या गोष्टीसाठी वर्षभरात प्रत्येक जण कमीत कमी नाही म्हणलं पन्नास हजार लाख रुपये तर सहज खर्च करतो खाण्यापिण्यासाठी, कपड्यांसाठी, या शरीरासाठी आपण एवढं सगळं करतोय. तर मग मनासाठी किती रुपये खर्च केले मनाला डेव्हलप करण्यासाठी? आणि मन तेच आहे, लक्षात घ्या की आपण एवढं सगळं हे करतोय की मन सारखं फ्लक्च्युएट होतंय, कधी सुखी कधी दुःखी, कोणी काय बोललं की लगेच एकदम डिस्टर्ब असं होतंय. तर त्यातनं तुम्ही बाहेर येऊ शकता. आणि ही जी नवीन बॅच आपली चालू होत आहे ती उद्यापासून चालू होते. एक बॅच गेल्या महिन्यात संपलेली आहे, आता पुढची बॅच आपली चालू होत आहे तर ती आहे वीस तारखेपासून, उद्यापासून ही बॅच चालू होत आहे मंडेपासून. आणि या बॅचमध्ये आपण काय केलंय, ऑफर दिली आहे की हे पाच हजार नऊशे नव्याण्णवचा कोर्स ज्यांनी फक्त आणि फक्त आज रजिस्ट्रेशन करतील, म्हणजे हे आपलं जे सेशन होऊन पुढच्या एक तासाभरात जे काही रजिस्ट्रेशन करतील तर त्यांच्यासाठी हा कोर्स फक्त आणि फक्त चार हजार नऊशे नव्याण्णव मध्ये असेल. त्याचे गुगल पे, फोन पेचे डिटेल्स मी तुम्हाला स्क्रीनवर दिलेले आहेत. फक्त पहिल्या दहा रजिस्ट्रेशनसाठी आहे, ऑलरेडी आठ रजिस्ट्रेशन झालेले आहेत, लास्टचे दोन रजिस्ट्रेशन राहिलेले आहेत. तर जे कोणी इच्छुक आहेत तर हे चार हजार नऊशे नव्याण्णव रुपयामध्ये हा कोर्स तुम्ही जॉईन करू शकता. तर याची वर्षभर तुम्हाला रेकॉर्डिंग अवेलेबल असेल, लाईव्ह तर अटेंड कराच करा, प्लस रेकॉर्डिंग पण अटेंड करा. तर हा कोर्स आहे, माझ्या मी इथं सगळी माहिती दिलेली आहे. तर इथं कोणाला काय प्रश्न असेल तर नक्की विचारू शकता, किंवा कोणाला काय शेअर करायचं असेल आजच्या सेमिनार बद्दल काही क्वेश्चन असेल नक्की विचारा. आणि मी काय करतो की तोपर्यंत इथं काही जणांचे मी तुम्हाला फीडबॅक्स दाखवतो, ज्यांनी हे कोर्सेस वगैरे केले तर त्यातनं कोर्सेसमध्ये त्यांना फायदा काय झाला, तर त्या कोर्सेस बद्दलचे मी तुम्हाला काही फीडबॅक्स, काही जणांचे मनोगत मी तुम्हाला दाखवतो, त्यातनं तुम्हाला आयडिया येईल की खरंच कोर्सेसमधून काय काय फायदा होत असतो. स्क्रीनवर बघताय तुम्ही.
अ, मी गेल्या काही दिवसांपासून सुयश सरांचं पर्सनल कोचिंग घेत आहे. मला जवळपास सतरा अठरा वर्षांपासून अ, एक एका घटनेचा फार त्रास होतोय आणि ते दुःख माझ्या मनातून काही जात नव्हतं किंवा त्याची जी भीती किंवा अँझायटी होती ती, त्यासाठी मी अ, अम, अ, त्यांचा क्लास घेतला होता. त्यामध्ये मला आता मोठ्या प्रमाणात फरक अ, जाणवतोय आणि तसेच अजून दुसऱ्या पण छोट्या छोट्या गोष्टींमध्ये मी अ, घाबरून जायचे किंवा मला त्याबद्दल म्हणजे अँझायटी वाटायची, तर त्यातूनही मला आता क्लास घेतल्यापासून खूप फरक जाणवतोय. तर ओव्हरऑल मला या क्लासचा भरपूर फायदा झाला.
मैं अभी इस सेशन को कंप्लीट करके मुझे बहुत अच्छा और कॉन्फिडेंट फील हुआ है. मैं चाह रही हूँ कि मेरे मेरे को ऐसा लग रहा है कि मैं ये गोल अचीव कर लूँगी. जो गोल मैंने अभी डिसाइड किया है वो मैं अचीव कर लूँगी. थोड़ा सा प्रैक्टिस और उससे मैं जल्दी से जल्दी इसको अचीव कर लूँगी. मेरे अंदर से पता नहीं क्यों एक पावर सी फील हो रही है मेरे अंदर, वो चीज़ मैं कर लूँगी. Thank you, thank you very much.
मेरा नाम नितेश है. बहुत ही अमेजिंग सेशन था, मतलब एक अपने आप के अंदर झांकने का बहुत अच्छा मौका मिला है एंड अपने अंदर से जो पॉजिटिवनेस एंड पॉजिटिविटी जो प्रोवाइड हुई है आज अपने आप में बहुत बहुत ही अमेजिंग थी. Thank you.
आपण सगळे फीडबॅक्स पाहिले. येस वैशाली मॅडम, तुम्ही हँड रेज केलाय. येस, काय बोलणार आहात तुम्ही?
हा सर, गुड मॉर्निंग आणि सगळ्यांना ऑल ऑफ गुड मॉर्निंग. आणि अ, सुरेश सरांचा मी कोर्स केलेला आहे एन एल पीचा. तर अ, थोडंफार मी सांगू शक इच्छिते की सगळ्यांसाठी अ, की काही घटना असतात की एकदा घडून जातात लाईफमध्ये, पण त्या घटना आठवण करून करून आपल्याला बॉडीला प्रत्येक वेळी आपण स्वतःला त्रास देतोय, स्वतःला त्रास करून घेतोय, कारण त्या काही घटना आपल्याला डिलीट नाही होऊ शकत. असं आपण मान्यता करून धरून बसलेलं असतं की नाही डिलीट नाही होणार, डिलीट नाही होणार. पण एन एल पी कोर्स केल्यानंतर मी डेफिनेटली मी हंड्रेड पर्सेंट सांगू शकते की माझ्यामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी टक्के फरक पडलेला आहे की अ, जे काही घटना घडलेल्या होत्या त्या घटना पूर्णपणे माझ्या सत्तर ते ऐंशी टक्के माझ्यातनं त्या घटना डिलीट झालेल्या आहेत. आणि त्या घटना आहेत, आठवतात, पण त्याची जी तीव्रता होती, जे काही म्हणजे घटना घडत होत्या आणि त्या त्या घटना घडून घडून त्रास देत होते मी स्वतःला, ते पूर्णपणे कमी झालेलं आहे. मला हा ठीक आहे, घटना घडली, संपला विषय, आपल्या आपल्या लाईफमध्ये आपलं रुटीन कामं चालू दे, असं हे म्हणजे डेली लाईफमध्ये मला असं घडतंय. आणि त्याच्यानुसार माझं हेल्थ आणि मी स्वतःच मेंटली हेल्थ म्हणा, शारीरिक हेल्थ म्हणा, माझं जॉब, फॅमिली ह्याच्यामध्ये ना मी खूप हॅपी आहे की अ, ह्या सगळ्या घ- घटनामधनं बाहेर आल्यानंतर मी इतकी हॅपी झाले ना की प्रत्येक क्षणामध्ये मी हॅपी राहू शकते असं मला मग कॉन्फिडन्स आलेला आहे.
आणि त्यासाठी आहे ना सुयश सरांचे खूप खूप म्हणजे खूप धन्यवाद आहे, कारण सरांना सरांचं मी दोन तास घेतले की माझे प्रॉब्लेम्स त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा, कारण सुयश सरांचे जेवढे धन्यवाद मानावे तेवढे कमी आहेत. खूप म्हणजे खूप खूप धन्यवाद सर, कारण एवढ्या वर्ष होते की मी कुठल्या तरी शोधात होते की मला ह्या सगळ्या गोष्टीमधून बाहेर पडायचंय, पण ते पॉसिबल केलंच सरांनी फक्त. Thank you sir.
Yes, thank you, thank you Vaishali madam. आणि तुम्ही त्या पद्धतीनं मी जे काही टूल्स टेक्निक शिकवलं त्याचं प्रॅक्टिकल इम्प्लिमेंटेशन पण केलं. डेली आपल्याला एक दहा पंधरा मिनिट द्यायचं आहे. हे बघा, एक्सरसाइज, फिजिकल एक्सरसाइज केल्यानं तुमचे मसल स्ट्रॉंग होतात, तसं मनाचा व्यायाम केल्यानं मेंटली इमोशनली स्ट्रॉंग व्हायला लागतात. त्याच त्याच घटना घडतच राहणार आहेत, प्रॉब्लेम येतच असणार आहेत प्रत्येकाच्या आयुष्यात काही ना काही, पण त्या प्रॉब्लेमला डील कसं करायचं? टेन्शन घेऊ नका असं बोलणं सोपं आहे, पण टेन्शन घ्यायचं नाही कसं, टेन्शन आल्यावर कसं त्यातनं बाहेर पडायचं लगेच, तर त्यासाठी टूल्स टेक्निक खूप पॉवरफुल असा हा कोर्स आहे. नक्की सगळेजण याचा लाभ घेऊ शकता. बऱ्याच जणांनी याचा लाभ घेतला, त्यांना फायदा झालेला आहे. तुम्ही देखील नक्की याचा लाभ घ्या. स्क्रीनवर तुम्हाला याचे सगळे डिटेल्स दिसतील.